ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पश्चिम महाराष्ट्रात सगळं काही जलमय झालंय, तर इकडे तळकोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्यानंतर अजूनही पावसाची संततधार सुरूच आहे. दोडामार्गमध्ये गेल्या चोवीस तासात सर्वाधिक पाऊस बरसलाय. परतीच्या पावसानं तळकोकणातल्या भातशेतीचं मोठं नुकसान झालंय. मच्छीमारांना सुद्धा मासेमारीसाठी समुद्रात न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. वादळ सदृश परिस्थितीच्या शक्यतेनं देवगड बंदरात शेकडो बोटी आश्रयाला आलेल्या आहेत. त्यामुळे तळकोकणात बळीराजा आणि मच्छीमार दोन्ही आसमानी संकटात सापडलेले आहेत. मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजामधल्या एसटी डेपोजवळ पाणी रस्त्यावर आलंय. त्यामुळे दाभोळे लांजा मार्गावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. लांजा तालुक्यातल्या ओढ्याला नदीचं रूप प्राप्त झालंय. त्यामुळे शेतशिवारातही पावसाचं पाणी शिरलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या भातशेतीला आणि पिकांना या पावसाचा मोठा फटका बसलाय. रत्नागिरीच्या ग्रामीण भागात विजेचाही लपंडाव सुरू आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन सध्या हवामान विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आलंय.